Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आता एवढं ऊन असून सुद्धा प्लॉट मध्ये थोडीशी सुद्धा खी नाही, कुचमलेला नाही ना वगैरे काही नाही. आपल्या वेलाला एका चार पाच चार पाच सेटिंग आहे आपल्या एका वेलाला.
नमस्कार. बळीराजाला मानाचा मुजरा. भारतातील जैविक क्षेत्रातील एक अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेक बारामतीच्या माध्यमातून मी प्रतिनिधी सुरज थोरात सम्यक एंटरप्राइजेस कुर्डवाडीच्या माध्यमातून हा खरबूज खरबुजाच्या प्लॉटवर आपण इथं आज उभा आहोत. तर आपण जाणून घेणार आहोत तर ह्या प्लॉटचं आपण कोणकोणती उत्पादने या शेतकरी बांधव बांधवांनी वापरलेत आणि याचा आपण रिझल्ट बघतोय. तर आपण सर्वप्रथम शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. तर नमस्कार शेतकरी बांधवांना तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. नमस्कार, मी अक्षय दादा कोडसे, राहणार बारलोणी, तामाडाजी, सोलापूर.
तर हा कोणत्या जातीचा खरबूज आहे?
हा लॉयल प्रजातीचा प्लॉट आहे आपला. आपण रोपांची लागण केलेली आहे ही.
बरं, किती दिवसाचा?
आज एक महिन्याचा प्लॉट आहे हा.
बरं, पूर्णपणे आपण रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलवरती आपण पूर्ण हा प्लॉट आतापर्यंत सक्सेस म्हणजे केलेला आहे.
हा, पूर्णपणे.
तर शेतकरी बांधवांना तुम्ही सांगा की सुरुवातीला आपण कोणकोणते उत्पादने वापरलेत?
सुरुवातीला आपण पहिली ड्रेचिंग म्हणलं तर एक मायक्रोन्यूटन पाचशे पंचावन्न हे जे आपण दोन ड्रेचिंग घेतल्या. परत
रूट मॅजिक आणि रामा मायक्रोन्यूटन पाचशे पाच.
हां हां आणि नंतर परत नॅनोशक्तीचे ड्रीपमधून सोडले नॅनोशक्ती.
बरं बरं
नंतर तरकारी पेशल सोडलं.
बरं.
परत आपले दोन फवारणी झालेत. दोन फवारणी झाले, एक म्हणजे ही रामा गोल्ड आणि पाचशे प ही स्टीम ग्रो, आणि नंतर हे बायोक्रांती आणि गुळ हे बॅलरमधून आपण ड्रीपमधून सोडून दिलेलं आहे.
तर प्लॉटमध्ये तुम्हाला सुधारणा म्हणजे काय वाटतंय प्लॉटमध्ये? आता तुम्ही तर प्रत्यक्षात शेतकरी बघणारच आहेत, पण तुम्हाला काय वाटतंय म्हणजे प्लॉट आपला म्हणजे आता काय कंडिशनमध्ये?
प्लॉटमध्ये एक नंबर आहे आता. एवढं ऊन असून सुद्धा प्लॉटमध्ये थोडीशी सुद्धा खी नाही, कुचमलेला नाही ना वगैरे काही नाही.
म्हणजे दिवसभर आता हे उन्हामधला प्लॉट आहे, आपण आता टायमिंग झाला जवळजवळ आता पावणे सहा होत आलाय.
हा, दिवसभर उन्हामधला, टोटल उन्हामधला. हा,
तर ह्या पावणे सहाच्या उन्हामध्ये सुद्धा हा प्लॉट आपल्याला काळोखी ह्या प्लॉटची एक नंबर दिसते.
एक नंबर, एक नंबर आहे.
तर आपण साधारण एका वेलाला आता म्हणजे सेटिंग किती आहे अंदाजे?
आपल्या वेलाला एका चार पाच चार पाच सेटिंग आहे आपल्या एका वेलाला, बघू शकताय तुम्ही.
चार ते पाच सेटिंग आहे.
हा,
हे सेटिंग आहे आता सुरुवातीचं, तीस दिवसाचा हा प्लॉट आहे.
हा हा. हम्म.
पुढे पण आपण या प्लॉटला सायझर नऊशे नव्याण्णव, त्यानंतर रामागोल्डची फवारणी देणार आहोत. तर फुगवणीसाठी आपण रामा झिरो साठ वीस, त्यानंतर आपण बायोसृष्टी, तसेच आपण बायोसमृद्धी ह्या प्लॉटला आपण इथून पुढे देणार आहेत. आणि आपण ह्या प्लॉटचे ज्यावेळेस आपण हा प्लॉट साईजमध्ये येणार आहे, हा साईज असेल, शायनिंग असेल, चव असेल, हा तर हे आपण प्रत्यक्षात आपण पाहणारच आहोत. तर पाहूया आपण पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.